आज सकाळी मोताळा तालुक्यातील लिहा बुद्रुक पिंपळगाव देवी परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाला आहे आणि या पावसामुळे शेतकऱ्याच्या शेताचं मोठं नुकसान झालंय. उभी पिकं आहेत आणि काही कापून ठेवलेली जी पिकं आहेत ते सुद्धा या ठिकाणी त्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर मी सध्या लिहा बुद्रुक या परिसरामध्ये आहे आणि या गावाच्या बाजूला जी नदी आहे त्या नदीच्या बाजूला असलेली शेती आहे. नदीला पूर आल्यामुळं या शेतामध्ये पाणी शिरलं आणि शेतातील जे मका होती, मका कापून ठेवली होती, संपूर्ण मका पीक या ठिकाणी वाहून गेलंय. काही शेतकऱ्यांचं ठिबक सिंचन जे आहे, शेतीउपयोगी साहित्य आहे ते सुद्धा या ठिकाणी वाहून गेल्याचं आपल्याला दिसतंय. आपण जर पाहिलं तर आज सकाळी मोठ्या प्रमाणामध्ये बुलढाणा जिल्ह्यातल्या मोताळा तालुक्यामध्ये पाऊस झालेला आहे आणि यामुळं तालुक्यातील मका असेल, कपाशी असेल, भाजीपाला असेल, इतर पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. ज्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या गंजी होत्या त्या सुद्धा पाण्याखाली आल्या आहेत. सध्या शेतामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास 3 ते 4 फूट पाणी आणि त्या शेतामध्ये मक्याचं पीक हे संपूर्ण ओलं झालेलं आहे, भिजलेलं आहे आणि एकंदरीत पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तात्काळ या नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत द्यावी अशी मागणी या मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांची आहे. कॅमेरामन निलय देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.